नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना सारखं फुकटात सारखं फुकटात खाणारे म्हणणाऱ्यांनो, तुम्हाला सारखं लुबाडून सारखं लुबाडून खाल्लेलं बरं चालतं. पार्थ पवार, उपमुख्यमंत्री ajit pawar यांचा मुलगा, यांच्यावरती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कोरेगाव पार्क येथील जमिनी खरेदी गैरव्यवहार प्रकरणी अनियमितता असल्याचा आरोप केलेला आहे. झाले असे की कोरेगाव पार्क येथील महार वतनाची 40 एकर जमीन 1804 कोटी रुपयाची बाजारभाव मूल्य असणारी जमीन पार्थ पवार यांच्या कंपनीने फक्त 300 कोटी रुपयांना खरेदी केलेली आहे आणि ह्या सदर व्यवहारासाठी स्टॅम्प ड्युटी म्हणून फक्त 500 रुपये दिलेले आहेत. सगळा व्यवहार, सदरचा पूर्ण व्यवहार 27 दिवसात पूर्ण झालेला आहे. त्याच्यामुळं या व्यवहारामध्ये अनेक अनियमितता असल्याचे दिसून येते आणि इथं अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित राहते. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे सध्याच्या रेडी रेकनर दरनुसार जरी पकडलं 7%नुसार 1804 वरती 7% जरी पकडलं तर 126 कोटी रुपये हा मुद्रांक शुल्क भरावा लागतो. परंतु पार्थ पवार यांनी किती भरला आहे? फक्त 500 ड्युटी स्टॅम्प भरलेला आहे, मुद्रांक शुल्क फक्त 500 रुपये. त्यामुळे ह्या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित राहतं. राज्य शासन उद्योग किंवा इतर सामाजिक प्रकल्पासाठी अशा कमी मुद्रांक शुल्क घेऊन जमिनी देऊ शकतं, परंतु या प्रकारे प्रांत अधिकारी या जिल्हाधिकारी यांनी अशी कोणतीही परवानगी दिली नसल्याचे या असे त्यांच्या निदर्शनास कोणताही असा व्यवहार झाला नसल्याचे स्पष्ट केलेले आहे. आता महार वतन म्हणजे काय? 12 बलुतेदारांपैकी 12वा बलुतेदार म्हणजे महार. पूर्वी पदे किंवा गावातील लोक महारांकडून लोकांची कामं करत असत, त्या बदलात लोक त्यांना जमिनी कसण्यासाठी देत होते आणि त्यातून जे मिळणारं उत्पन्न आहे ते जमीनदार व गावकरी या गाव प्रशासन घेत होतं. त्यामुळे त्यांना त्या जमिनीतून मिळणारा नफ्यातील मोबदला खूप कमी मिळत होता. त्यामुळे पुढं असं झालं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदा केला, त्यानुसार शासनाने त्या सर्व जमिनी आपल्या ताब्यात घेतल्या आणि पुढे जाऊन ज्यांच्याकडे धनाढ्य होते, पैसा होता, त्यांनी त्या जमिनी आपल्या परत मिळवून घेतल्या. परंतु जे महार होते लोक, त्यांच्याकडे ज्या पैसा वगैरे नव्हता, त्यांनी त्या जमिनी तशाच राहिल्या, त्यांनी काही जमिनी विकत घेतल्या नाही. त्याच्यामुळं अजूनही त्यांच्यावरती ते महार वतनाच्या ज्या जमीन असेल त्याच्यावरती महाराष्ट्र शासनाच्या वगैरे शेरा असतो नाही का, जर विकत घ्यायला गेलं तर त्यांना माहिती आहे. ज्या लोकांकडे पैसा होता त्या लोकांनी शासनाकडून त्या जमिनी त्यांच्या परत घेतल्या, परंतु ज्यांच्याकडे पैसा नव्हता अशा जमिनी जे महार लोक होते त्यावेळचे त्यांनी घेऊ शकले नाही. त्याच्यामुळे आता जी लोकं त्या लोकांकडून अशा ज्या जमिनी खरेदी करतात त्या व्यवहाराला किंवा तेव्हा असं म्हणतात की महारवतनातली जमीन आहे किंवा महारवतनाची जमीन इथं खरेदी केली, ती महारवतनाची जमीन आहे का, तर त्याचा शासन मालक आहे आणि वर्गदार 2 हा तो खाणारा आहे ना, करून खाणारा, तो असं कंटिन्यू चालत आलेला आहे. अंजली दामी यांनी असं म्हटलं आहे की पार्थ पवार यांची अमेडिया होल्डिंग LLP ही कंपनी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही. LLP म्हणजेच लिमिटेड लायबिलिटी पार्टनरशिप अशी कंपनी आहे, त्यांची प्रायव्हेट कंपनी आहे. त्यामुळे ह्या कंपनीच्या मध्ये दोघांचे पार्टनरशिप आहे, दोघांचे पार्टनरशिप आहे पार्थ पवार आणि त्यांचा पार्टनर. तर ह्या दोघांची भागीदारी आहे 1 लाख रुपयाची. जर भागीदारी 1 लाख रुपयाची आहे तर या कंपनीच्या नावाने व्यवहार झालेला 300 कोटीचा व्यवहार हे 300 कोटी आणले कुठून, असा प्रश्नचिन्ह त्यांनी उपस्थित केला आहे. आणि साहजिकच आहे, मुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा असल्यामुळे ही फंडिंग कुठून आली हा प्रश्न इथं उपस्थित होतो. शेतकऱ्यांना सारखं फुकटात सारखं फुकटात म्हणून हिनवणाऱ्यांनी आता हे कुणी कसं काय लुबाडलंय काय झालंय हे येणाऱ्या काळात कळेल. सदर प्रकरणावर मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी सुद्धा आपलं मत व्यक्त केलेलं आहे प्रसारमाध्यमामध्ये. त्यामध्ये असे म्हटले आहेत की सदर प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. पण त्यांना एक असा काउंटर प्रश्न फडणवीस साहेबांना असा प्रश्न विचारला पाहिजे की जर हा कोणतेही असे गैरप्रकार प्रकरणे बाहेर आले जे तुमच्या पक्षाचे असले का तुम्ही त्यांची पाठराखण करता, क्लीन चिट देता त्यांना, परंतु इतर पक्षाचे असेल तर तुम्ही चौकशी लावणार, प्रसारमाध्यमामध्ये येऊन तुम्ही स्पष्टपणे त्यांच्याविषयी बोलणार आणि तुमच्या पक्षासंदर्भात असेल तर पाठराखण करणार, हे असे प्रकार तुम्ही बंद करा. प्रकरणातील आरोपानंतर पार्थ पवार यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. ते म्हणतात की आम्ही कोणताही गैरप्रकाराने जमिनी खरेदी केलेली नाही किंवा कोणताही घोटाळा केलेला नाही. परंतु मुरलीधर मोहोळ प्रकरणात जसे त्यांनी स्वतःचे पळवाटा काढून स्वतःला योग्य सिद्ध केले, तसं ह्या प्रकरणामध्ये स्वतःच्या मुलाला पळवाटा काढून ते या प्रकरणातून बाहेर काढतात का, की अनेक की अजून काय दुसऱ्या प्रकारे गोष्ट जगासमोर येतात, कशा प्रकारे या प्रकरणाचा छडा लागतोय ते येणाऱ्या कालावधी आपल्याला दिसेल. तुम्हाला काय वाटतं या प्रकरणाबद्दल तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.